या आज या पुणे नगरीमध्ये ऐतिहासिक ठिकाणी आमदार श्री पद्मश्री लक्ष्मी काढला हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्वीपासून एकोणीशे साठ पासून आमच्या सगळ्या नोंदी आहेत आणि आज या मराड्यांना तिथल्या नोंदी ओबीसी किंवा जे काय कुंडी म्हणून आढळत आहेत यांना आत्ता आढळत आहेत त्या पूर्वीपासूनच आम्ही त्या गॅजेटमध्ये ऑलरेडी आहोत तर आज या मराठ्यांना आत्ता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना निर्देश दिलेले आहेत की हा समाज कुठल्याही परिस्थितीमध्ये मागासलेला नाहीये मग आमचं असं म्हणणं आहे की आमच्या एवढ्या टक्केवारीमध्ये हा जो मराठी समाज येण्याचा पाहतोय तर तो मला काय म्हणायचं आहे की यांनी आमच्या समाजाच्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या जा थोड्याशा घ्याव्यात आणि यांच्या ज्या जमीन आहेत ना तर त्या आमच्या लोकांना कशाला द्याव्यात कुठल्या बाजूने हा निकेश लावून मराठा समाज परिस्थिती त्यांची अवघड आहे आजही त्यांना याला त्यांचे मोर्चे जे निघाले मराठा समाजांचे तर करोडाच्या हिशोबाने मोर्चे निघाले याचा खर्च कोण करत आज आमच्या भटक्या विभाग समाजाचा मोर्चा निघाला बघा एक तरी गाडी का आमच्याकडे आणि यांच्या मोर्चाला गाड्या निघतात फॉर्शनर या, मर्चडीज यांचे पैसे येतात गुरु आणि कुठल्या दृष्टीने मागास दिला आहे मला सांगा मराठा सभात कुठल्या दृष्टीने मागासलेला आहे आज त्यांच्या सगळे साखर कारखाने त्यांचे संस्था त्यांचे बँका त्यांचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये एकशे ऐंशी आमदार त्यांचे आहेत आणि ओबीसी मधले साखर कारखाने किती लोकांचे आहेत किती लोक आमची भटके मृतदान मधले आमदार आहेत हा सगळा विचार करून शासनाने तिन्ही ये दोन मुख्य उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री धनंजय पाटील यांनी नुसता शो केला की त्याच्यात पूर्णपणे त्याला बळी पडतात आणि या सत्य जे खरोखर जे ओबीसी आहेत त्यांच्यावर पूर्णपणे अन्याय करतात हा कुठला न्याय म्हणून आमचं एकच म्हणणं आहे सरकारला आणि शासनाला की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या फॅसिल्या देऊ नयेत आमचे कुठलेही आरक्षण आमचे काढून या लोकांना देऊ नये उलट जा या लोकांचं आरक्षण आम्हाला द्यावं कारण आमचा समाज ऑलरेडी विमुक्त आहे आम्ही बारा बलुद्दारांमध्ये आम्ही आजही गावाच्या बाहेर आमच्या लोकांचा हनुमान आहे मग ह्या आम्हाला आम्हाला फॅसिलिटी गावातल्या का नाही मग आम्हालाही सरकारने यांच्यासारख्या जमिनी द्या ना आम्हाला जमीन कसायला द्या पाच पाच एकर आमच्या प्रत्येक कुटुंबाला जमीन द्या कसायला आमच्या जातीवरनं आमच्या लोकांना आम्ही राजपूत लोहार आहोत आम्हाला किती जरी कंपन्यांमध्ये नोकऱ्या आहेत एसटी महामंडळामध्ये आम्हाला नोकऱ्या आहेत अशा आमच्या जागा आम्हाला भरून काढून द्या ना आज तुम्ही नुसतं मराड्यांचं मराड्यांचं म्हणता मराड्यांना काय कमी आहे मला सांगा ना कुठल्या बाजूने मराठी कमी दिसत आहेत आज मराड्यांच्या एकेका अंगावर बघितलं ना तर दोन दोन किलो सोनं असतं आणि वाळूचे ते ठेके किती तुम्हाला संस्था अशा दाखवून देईल की सगळे दे मराठ्यांचे आहेत मला त्यांचं नाव नाही द्यायचं मराठ्यांना ते आमचे भाऊच आहेत पण त्यांनी पण सुद्धा विचार करताना पूर्णपणे भान ठेवावलं की जर समजा हैदराबादच्या ज्या तुमची नोंद असेल तर तुमच्या अगोदर आमची पंचवीस वर्षापूर्वी त्याची नोंद आहे आम्ही सिलो ट्रायमधलं तेव्हापासून आहोत आम्ही मध्ये पण नाहीये पण हे लोक आम्हाला जबरदस्तीत उलट मध्ये घालून आम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या म्हणतात म्हणून मला एवढं सांगणे आत्ता साहेबांना सुद्धा मुख्यमंत्र्यांना सुद्धा शासनाला सुद्धा ए, की आमच्या जातींकडं वेशाही जातींकडं पूर्णपणे जातीने लक्ष द्यावं आणि या लोकांना उलट जास्त प्राधान्य देऊन सक्षम कसं करता येईल पूर्वी लोक आम्हाला गुन्हेगारी म्हणून ओळखत होती आज गुन्हेगारी बंद झाली भाषेपारती सुद्धा आम्हाला पूर्णपणे तेव्हा गुन्हेगारीचा त्यांच्यावर टप्पा होता पण आज ती भाषेपारी ती लोक आज रस्त्या रस्त्यांमध्ये तुम्ही बघा फुलं विकतात म्हणजे आज बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितल्याप्रमाणे त्या हेतूप्रमाणे आज सभा सुधारित आहे आज मला सुधारित समाजाला उलट मदत करायला पाहिजे सरकारनी आमच्या मराठी ताटातलं माहेरघर आहे आणि बेचाळीस जाती जमातीचे प्रश्न घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आम्ही आलेलो हो। आहोत आम्हाला एक चांगला मुद्दा मिळाला की सन्मान्य जरांगे पाटील यांनी कुंडी नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये सापडल्यामुळं महाराष्ट्र शासनाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना भिसाडी जातीची नोंद आहे आमची एकच शासनाला आपल्या माध्यमातून एक विनंती करायची महाराष्ट्र भिसाडी समाजाच्या वतीने जर अठराशे चौऱ्याऐंशी साली भिसाडी जात हैदराबाद गॅजेटमध्ये मध्ये नमूद असेल आणि त्याला एकशे तीस वर्षे होत असतील आणि मराठा समाजाची कुंडी जर एकशे वीस वर्ष पूर्वीची असेल तर आम्ही दहा वर्षे त्यांच्या अगोदरचे आहोत हैदराबाद गॅजेट नुसार जर मराठा समाजाला कुंडी मध्ये समावेश त्यांनी केला असेल आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे काढून त्यांना त्या सवलती देणार असतील तर त्याच हैदराबाद गॅजेट नुसार महाराष्ट्रात कीर्ती शिवशंकर ठाकरे मी विमुक्त भटक्या जमा, जमाती जातीची कार्यकर्ती आहे कार्यकर्ती म्हणून मला गर्व वाटते की आज मी विमुक्त भटक्या जमातीची एक कार्यकर्ती महिला असून मी आज बाहेर पडते आज प्रत्येक महिलेने बाहेर पडायलाच पाहिजे कारण की शिक्षणाचा मुलांच्या भविष्याचा माझा प्रश्न आहे कुठेतरी सरकारने आमचा ऐकायला पाहिजे आमच्याकडे लक्ष करायला पाहिजे आणि आज जर लक्ष केलं तरच आमच्या मुलांच्या भविष्यामध्ये उज्ज्वल होणार आहे आणि भरपूर लोक आहेत असे ज्यांना गरज आहे आमच्या एकटा कुठल्या तरी एका जातीचा प्रश्न असून नसून हा समस्त विमुक्त भटक्या जमातीचा प्रश्न आहे ज्यासाठी सरकारने कुठेतरी आमच्याकडे लक्ष करावं आम्ही जातीची जाती जरी असलो तरी आम्हाला बरंच काही गरजेचं आहे नाही आम्हाला घर आहे आमच्या लोकांना बरेच लोक आमच्या अशा विमुक्त भटक्या जमातीचे त्यांना आधार कार्ड सुद्धा अजून नाहीये त्यांना चोर म्हणलं जातं कुठे पालघर मध्ये हल्ला होतो कधी रायनपाडामध्ये हल्ला होतो कधी गुन्हेगार समजल्या जातं विमुक्त भटके भटक्यात राहतात म्हणून जरा आम्हाला तुम्ही भटके समजताय म्हणजे आम्ही भटके राहिलेलो नाहीये आमच्यामध्ये मुलांना पुढे जाण्याची अपेक्षा आहे इच्छा आहे त्यांनाही असं वाटतं की आम्ही कुठेतरी पुढे जावं शिकावं कुठे कलेक्टर इंजिनियर डॉक्टर बनावं पण तुम्ही ती तु संधी आम्हाला द्यायला पाहिजे आम्हाला एस टी पर्प्पामध्ये घ्यावं आमची एवढीच इच्छा